कांद्याचे भाव कमी होत चाललेले आहेत. बाजारामध्ये ताजे कांदे यायला सुरुवात झालेली आहे. तर आज आपण राजस्थानी पद्धतीने ओल्या जो कांदा असतो त्याची आपण भाजी कशी बनवायची हे पाहणार आहोत. तर त्यासाठी इथे मी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, त्याचबरोबर जिरे यामध्ये मी ॲड केलेले आहेत. शेंगदाण्यामुळे भाजीला चांगली चव येते. महाराष्ट्रामध्ये जास्त करून शेंगदाण्याचा वापर केला जात असतो, तसेच राजस्थानमध्ये देखील काही रेसिपीमध्ये वापर केला जात असतो. इथे मी हळद व त्यानंतर धणे घातलेले आहेत. राजस्थानमध्ये अख्ख्या धण्यांच्या मसाल्यांमध्ये वापर केला जात असतो. यामध्ये आपण लाल मिरची पावडर, काश्मीरी लाल मिरची पावडरचा वापर केलेला आहे, त्यामुळे कालवणाला चांगली चव येत असते. त्याचबरोबर आपण इथे मीठ वापरणार आहोत. तुमच्याकडे जे मीठ उपलब्ध असेल त्याचा तुम्ही ते वापर करू शकता. मी ते सेंधव मिठाचा वापर केलेला आहे. चवीनुसार मीठ घालावे व त्यानंतर आपण इथे आले उभे चिरलेले आहे, त्याचबरोबर लसणाच्या पाकळ्या देखील आपण उभ्या चिरलेल्या आहेत, त्या देखील आपण यामध्ये थोड्या ॲड करणार आहोत. चवीनुसार ते देखील तुम्ही घालू शकता. इथे मी साधारण 4 ते 5 पाकळ्या घेतलेल्या आहेत. जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही लसूण व आल्याची क्वांटिटी जास्त करून घेऊ शकता. त्याचबरोबर हे जे ओले कांदे मिळत असतात ते अशा रीतीने मी वरची साल काढून अशा रीतीने कट करून घेणार आहे, जेणेकरून यात मसाले जसे आपण वांगे भरलेले वांगे बनवतो तशाच प्रकारे आपल्याला याला देखील चिरा पाडून घ्यायचे आहेत. सुरुवातीला आपण मागील भागामधून अशा प्रकारे केलेले आहे, तुम्ही ते पाहू शकता. ही जो तो तोंडाचा भाग आहे तिथे अशा प्रकारे तुम्ही करू शकता. त्यामुळे काय होत असेल तर कांदा लवकर सुटत नाही. अशा रीतीने आपल्याला सर्व कांदे कट करून घ्यायचे आहेत. कट करून झाल्यानंतर मध्यभागी देखील अशा प्रकारे त्याचे तोंडाचे जो भाग आहे तो आपण कट करून घेतलेला आहे व त्यानंतर जे आपण मसाले बारीक करून घेतलेले आहेत अशा रीतीने अलगद आपल्याला हे ओपन करायचे आहे व जो मसाला आहे जसे वांगे आपण भरलेले करतो सेम प्रोसेस आहे, हा मसाला यामध्ये आपण भरून घेणार आहोत. अगदी कमी वेळेत ही भाजी बनत असते. भाजीला काय नसेल तर अशा रीतीने जरी ओला कांदा नसेल तरी जो वाळलेला कांदा आपल्या घरात उपलब्ध आहे त्याचा देखील वापर करून आपण अशा रीतीने कांद्याची भाजी बनवू शकतो व चमचमीत अशी व तुम्हाला जशा फ्लेवरमध्ये आवडत असेल झणझणीत फ्लेवरमध्ये ही कांद्याची भाजी खूपच सुंदर लागते. त्यामुळे एकदा ट्राय नक्की करा व आपले अभिप्राय कमेंट सेक्शनमध्ये कळवत राहा. अशा रीतीने मी हे बाकीचे कांदे देखील असे मसाले भरून घेणार आहे. हा सर्व मसाला यामध्ये संपत नाही, तर आपण जेवढा मसाला घेतलेला आहे त्यातला अर्धाच मसाला आपण इथे कांदे भरण्यासाठी वापरणार आहोत व उर्वरित अर्धा मसाला आपल्याला भाजी बनवताना वापरायचा आहे. तर त्यासाठी अशा रीतीने मसाला हा व्यवस्थित दाबत आपल्याला असा कांदा हा भरून घ्यायचा आहे. आता बाकीचे देखील मी कांदे व्यवस्थित मसाला भरून घेत आहे.
आपल्याला प्रत्येक कांद्याला अशाच रीतीने भरून घ्यायचे. तुम्ही ते पाहू शकता, मी एक कांदा भरून ठेवून दिलेला आहे. आता मी बाकीचे कांदे भरत आहे. सर्व कांद्यांमध्ये मसाले भरून झाल्यानंतर आपल्याला पॅन गरम करायचे आहे. त्यामध्ये आपण सुरुवातीला इथे जिरे घातलेले आहेत, त्याचबरोबर मोहरी देखील घालायची आहे. राजस्थानी फ्लेवरचे जे फूड असते त्यामध्ये मोहरीचा वापर केला जात असतो, त्यामुळे विशिष्ट अशी चव येत असते. त्यामुळे जिरा व मोहरी दोन्हीचा आपण इथे वापर केलेला आहे. जशा प्रकारे बनवली जाते तशीच आपण भाजी बनवत आहोत. अशा रीतीने हे दोन्ही देखील आपल्याला चांगले खरपूस भाजून घ्यायचे आहेत. साधारण 1 ते 2 मिनिट अशाच प्रकारे आपण जिरा व मोहरी दोन्ही भाजून घेणार आहोत. चांगले जिरे तडतडायला सुरुवात झालेली आहे, मोहरी देखील तडतडायला सुरुवात झालेली आहे. जिरे साधारण फुगत असतात. जेव्हा मोहरी तडतडायची बंद होईल तेव्हा आपली पुढील प्रोसेस आपण स्टार्ट करणार आहोत. ओल्या कांद्याबरोबर त्याची जी पातीचा जो पाता आपण काढून घेतल्यानंतर जो भाग राहतो तो देखील मी अशा रीतीने कट करून घेतला आहे. यामुळे देखील या भाजीला चांगली चव येत असते, त्यामुळे मी ते याचा वापर करत आहे. तो देखील याबरोबर आता आपण फ्राय करून घेणार आहोत. साधारण 2 ते 3 मिनिट अशाच प्रकारे आपल्याला भाजून घ्यायची आहे. तेजपत्ता सुरुवातीलाच घालायचा होता पण तो राहून गेला, म्हणून आता आपण इथं तेजपत्ता देखील तेलामध्ये ॲड करण्यासाठी घेतलेला आहे. तेलामध्ये मी एक तेजपत्त्याचा वापर केलेला आहे. साधारण गरम होईपर्यंत आपण याला थोडे थांबणार आहोत. त्यानंतर तेजपत्ता देखील यात चांगला भाजायचा आहे. खडे मसाल्यामध्ये इथं आपण दालचिनीचा देखील वापर केलेला आहे. यामुळे या भाजीला विशिष्ट अशी चव येत असते. आपण वांग्याच्या जेव्हा भरून भाजी बनवतो त्यावेळेस आपण असे खडे मसाले घालत नाही, पण ह्या 2 खडे मसाले मी ते ॲड केलेले आहेत. तुम्हाला लवंग दालचिनी हवी असेल तर तुम्ही ते ॲड करू शकता, लवंगही ॲड करू शकता, पण मी ते फक्त दालचिनी व तेजपत्त्याचा वापर केलेला आहे. आता हा मसाला आपण भाजून घेतलेला आहे. मसाल्यामधून तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. टोमॅटोची पेस्ट बनवून घ्यायची आहे व ती देखील आपल्याला यामध्ये आता ॲड करायची आहे. 2 मीडियम साईजचे टोमॅटो मी मिक्सरमधून बारीक करून घेतलेले आहे अशा रीतीने व आले हे उभे चिरलेले आहे, लसूण उभा चिरलेला आहे. इथं लसणाच्या 3 ते 4 पाकळ्या व अर्धा इंच आल्याचा आपण इथे वापर केलेला आहे. राजस्थानी स्टाईल फूडमध्ये अशा प्रकारे आले उभे चिरून वापर केले जात असते, त्यामुळे विशिष्ट अशी चव येत असते त्यांच्या भाज्यांना. त्याचप्रकारे आपण बनवलेली आहे व ही आता सर्व मसाले आपल्याला चांगले भाजून घ्यायचे. टोमॅटोसुद्धा आपल्याला चांगला शिजेपर्यंत व टोमॅटो शिजल्यानंतर टोमॅटोमधून तेल सुटेपर्यंत आपल्याला तोही भाजून घ्यायचा आहे. आपण इकडे एका साईडला लसूण व आले घालून ते थोडे भाजून घेतल्यानंतर पुन्हा टोमॅटोबरोबर हे सर्व मसाले चांगले मिक्स होईपर्यंत, तेल सुटेपर्यंत चांगले भाजून घेणार आहोत. साधारण 3 ते 4 मिनिट लागतात व्यवस्थित शिजण्यासाठी.
साधारण 3 ते 4 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. त्यावेळेस आपण इथे लाल मिरची पावडर ॲड करणार आहोत. लाल मिरची पावडरबरोबर थोडीशी हळद देखील यामध्ये आपण ॲड करणार आहोत. साधारण अर्धा चमचा हळदीचा आपण इथे वापर केलेला आहे. 1 चमचा लाल लाल तिखट वापरलेले आहे. या जागी तुम्ही कांदा लसूण मसाला घालणार असाल तरी देखील घालायला काहीच हरकत नाही. इथे आपण काश्मीरी लाल मिरचीचा वापर केलेला आहे, ज्यामुळे भाजीला विशिष्ट अशी चवही पण येत असते व कलर देखील येत असतो. त्यामुळे आपण इथे वापर केलेला आहे. ही मिरची तिखट नसते, फक्त यामध्ये कलर येत असतो. त्याचबरोबर तुम्हाला जे मसाले ॲड करायचे असतील एक्स्ट्रा, जशी चव तुम्हाला आवडत असेल तर ते तो देखील तुम्ही ॲड करू शकता. पण ही भाजी अशाच प्रकारे बनवली जात असते. यामध्ये आपण थोडासा गरम मसाला देखील ॲड केलेला आहे, जेणेकरून याला चांगली चव यावी म्हणून. जास्त नाही, अर्धा चमचाच गरम मसाल्याचा आपण इथे वापर केलेला आहे. त्यानंतर देखील पुन्हा आपण हे मसाले चांगल्या प्रकारे भाजून घेणार आहोत. मसाल्यांमधून तेल सुटेपर्यंत आपण हे चांगले भाजून घेतलेले आहेत, तुम्ही ते पाहू शकता. सर्व मसाले चांगले भाजून झाल्यानंतर जो उर्वरित मसाला होता, जो मिक्सरमधून आपण बारीक करून घेतलेला होता, तो यामध्ये ॲड करायचा आहे. शेंगदाण्याबरोबर जे आपण कूट करून घेतले होते ते हे सर्व आपण इथे ॲड करणार आहोत व त्यानंतर हे मसाले अशाच रीतीने आपल्याला पुन्हा 2 ते 3 मिनिट चांगले भाजून घ्यायचे आहेत. भाजून घेतल्यानंतर यावर आपण झाकण ठेवून वाफलण्यासाठी हे मसाले ठेवून देणार आहोत. त्यामुळे यामध्ये एकसारखी चव अशी येत असते. मसाले चांगले वाफलले गेलेले आहेत, थोडे लागायला सुरुवात होत असते तर त्यामध्ये थोडेसे पाणी घालायचे आहे, जेणेकरून हे मसाले चांगले यामध्ये फुगून चांगले शिजत असतात. त्यामुळे थोडा पाण्याचा वापर करावा व पुन्हा हे मसाले मिक्स करून अशा रीतीने हे मसाले चांगले भाजून घ्यायचे आहेत. यामध्ये पाणी वापरत असताना सोमट पाण्याचा मी ते वापर केलेला आहे, त्यामुळे भाजीला चांगली चव येत असते. पाणी ॲड करत आपण अशा रीतीने मिक्स करून घेणार आहोत. तुम्हाला जर ही घट्ट भाजी हवी असेल तर तुम्ही घट्ट टेक्स्चर ठेवू शकता ग्रेव्हीसारखे. जर पातळ हवी असेल तर तुम्ही याला पातळ देखील करू शकता. दोन्ही टेस्ट चांगलीच लागते, पण मीठ हे तुम्ही चेक करावे व त्यानंतर तुम्हाला हवे तसे तुम्ही त्याला टेक्स्चर होईपर्यंत बनवू शकता. मी ते सर्वात शेवटी कांदा लसूण मसाला जो आपण बनवलेला आहे त्याची रेसिपीसुद्धा आपल्या चॅनलमध्ये उपलब्ध आहे. तोच कांदा लसूण मसाला आपण इथे वापरलेला आहे. यामुळे या भाजीला विशिष्ट अशी चव प्राप्त होत असते. तुम्ही सुरुवातीलाही घालू शकता व नंतरही घालू शकता, पण ह्या स्टेपला जेव्हा आपण कांदा लसूण मसाला घालतो त्यामुळे भाजीला खूपच चांगली चव अशी येत असते, त्यामुळे मी ते ॲड केलेलं आहे. व आपला जो कांदा लसूण मसाला आहे तो सर्व मसाले चांगले भाजले गेलेले आहेत, तळले गेलेले आहेत, त्यामुळे त्याला एक्स्ट्रा काही तळण्याची व भाजण्याची गरज नाही, त्यामुळे मी तो सर्वात शेवटी घातलेला आहे. व त्यानंतर हे सर्व मसाले चांगले आपल्याला अशा रीतीने पुन्हा मिक्स करून घ्यायचे आहे.
तुम्ही ते पाहू शकता, आपण जास्त घट्टही नाही व पातळही नाही अशा प्रकारची कन्सिस्टन्सी येईपर्यंत यामध्ये पाणी घातलेले आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. मिक्स करून झाल्यानंतर यावर आपण आता झाकण ठेवून हे सर्व मसाले चांगले शिजण्यासाठी ठेवून देणार आहोत. साधारण 3 ते 4 मिनिट अधूनमधून आपल्याला चेक करायचे आहे व त्यानंतर हलवून पुन्हा झाकून ठेवायचे आहे. एक एक मिनिटानंतर 4 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता याला चांगली उकळायला जेव्हा सुरुवात होईल त्यावेळेस यामध्ये आपण जे चिरलेले कांदे आहे, ज्यामध्ये आपण मसाला घालून घेतलेला आहे, तो अशा रीतीने उलट्या बाजूने आपल्याला ठेवायचा आहे. त्यामुळे तुम्हाला जिथे आपण मसाला घातला आहे तो भाग दिसत नाही, तो भाग खालच्या बाजूला आहे व वरील भागामध्ये अशा रीतीने तुम्ही ठेवू शकता. हे कांदे जसजसे शिजत जात असतात तसतसे त्याच्या पाकळ्या हळूवार अशा सुटायला सुरुवात होत असते, पण कांदा शिजायला जास्त वेळ लागत नाही. त्यामुळे आपण जोपर्यंत जास्त पाकळ्या सुटायला सुरुवात झाली नाही तोपर्यंतच आपण याला शिजवून घेणार आहोत. सुरुवातीला कांदा आपण उलटा ठेवलेला आहे व त्यानंतर अशा रीतीने हलवून आपण प्रत्येक अँगलने त्याला चांगल्या प्रकारे वाफलून घेणार आहोत. सुरुवातीला अशाच रीतीने ठेवून द्यायचे आहे व त्यानंतर यावर झाकण ठेवून वाफलण्यासाठी ठेवून द्यायचे आहे. कांदे आपण या पोझिशनमध्ये आता ठेवलेले आहेत. आता यावर आपण झाकण झाकणार आहोत व त्यानंतर कांदे शिजण्यासाठी ठेवून देणार आहोत. साधारण 2 ते 3 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे कांदे ओपन व्हायला देखील सुरुवात होत असते. पुन्हा आपल्याला अलगद हाताने हे कांदे अशाच रीतीने हलवत सर्व अँगलनी व्यवस्थित करून घ्यायचे आहे, जेणेकरून सर्व बाजू व्यवस्थित शिजली जावी. तुम्ही कढईमध्ये देखील बनवू शकता व पॅनमध्ये देखील बनवू शकता. कांदे व्यवस्थित शिजी जाईपर्यंत आपण अशाच रीतीने हलवून नंतर पुन्हा वाफलून घ्यायचे आहे. साधारण असे 2-3 वेळा करायचे आहे कांदे चांगले शिजेपर्यंत. जेव्हा कांदा शिजला जात असतो तेव्हा त्याच्या कलरमुळे आपल्याला कळते की कांदा बऱ्यापैकी शिजलेला आहे. त्यानंतर आपण आता इथे कोथिंबीर ॲड केलेली आहे. कोथिंबीरमुळे देखील या भाजीला चांगली चव येत असते, त्यामुळे आपण इथे कोथिंबीरचा वापर केलेला आहे. कोथिंबीर घातल्यानंतर पुन्हा आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. हळू हातानेच आपण करणार आहोत, जेणेकरून कांदा हा व्यवस्थित आहे त्या शेपमध्ये राहावा म्हणून. जर आपण जास्त फास्ट हलवले तर कांदा उकलूसुद्धा शकतो, त्यामुळे आपण जास्त सुटेपर्यंत याला फास्ट करणार नाही, तर हळूवार हातानेच अशा रीतीने आपण कांदा हा शिजू देणार आहोत. जसजसा कांदा शिजत जातो तसतशा याच्या पाकळ्या सुटायला सुरुवात होत असतात. आपली रेसिपी आता तयार झाली आहे. 2 मिनिट आपण अजून वाफलून घेणार आहोत, त्यानंतर आपण सर्व करायला घेऊ. रेसिपी आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईबही करा. व अशाच प्रकारच्या झटपट होणाऱ्या रेसिपीजसाठी SAAHOZ RECIPES SPECIAL चॅनलला सबस्क्राईब करायची विसरू नका. सर्वात आधी नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर देखील क्लिक करा. रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. अशीच रेसिपी पाहत जा व चॅनलला सपोर्ट करत राहा. तुम्ही पाहू शकता याचे टेक्स्चर आता कशा प्रकारे बनलेले आहे. ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा व कमेंट सेक्शनमध्ये तुमचे अनुभव कळवत राहा. धन्यवाद.